महाराष्ट्रात दिवाळी तसा गोव्यात चतुर्थी सण मोठा असतो. गोव्याच्या दृष्टीनं या सणाला केवळ आध्यात्मिकच नव्हे तर मोठं ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. कारण एकोणीसशे एकसष्ट पूर्वी हा सण साजरा करतानाही गोवेकरांच्या मनावर प्रचंड ताण होता. सोळाव्या शतकात तर घरात गणपतीचं चित्र ठेवलं तरी प्राणाशी गाठ होती. त्यामुळं लपून छपून कोणालाही कळू न देता काही जण कागदावरच गणपतीचं चित्र काढून त्याचं पूजन करायचे. नंतर ते पेटीत बंद करून लपवून ठेवलं जायचं. गणेश पूजनाची परंपरा नष्ट करण्यासाठी पोर्तुगीज मिशनऱ्यांनी क्रौर्याची परिसीमा गाठली होती. पण या क्रौर्याला न घाबरता गोवेकरांच्या शूर पूर्वजांनी गणेश पूजन चालूच ठेवलं. याचा परिणाम म्हणजे पोर्तुगीजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाल्यानंतर चतुर्थी मोठ्या धूमधडाक्यात साजरी होऊ लागली. त्यामुळं हा सण म्हणजे गुलामगिरी मानसिकता झुगारल्याचा उत्सव म्हटल्यास वावगं ठरणार नाही. म्हणूनच goa मुक्तीनंतरच्या काळात गोव्यात अनेक सुंदर, मनाला प्रसन्नता देणारी नवीन मंदिरंही दिमाखात उभी राहिली. यातील एक मंदिर म्हणजे म्हापसा शहरातील गणेशपुरी भागातील श्री गणेशपुरी मंदिर. एकोणीसशे त्र्याण्णव साली स्थापन झालेल्या या मंदिरात पाऊल ठेवताच तुम्हाला शांततेची अनुभूती येते. भव्य वास्तुकला आणि आध्यात्मिक शक्तीचा संगम या मंदिरामध्ये पाहायला मिळतो. वास्तुकला पाहिल्यानंतर मंत्रमुग्ध व्हायला होतं. ही वास्तू थोडीशी गुंतागुंतीची वाटत असली तरी सर्वांचं लक्ष वेधून घेणारे आहे. मंदिराचे एक उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे त्याचा परिसर. काजूच्या बागेत हिरवळीत वसलेले हे मंदिर जणू निसर्गाच्या मिठीत असल्यासारखं भासतं. इथल्या निसर्गरम्य वातावरणामुळं मंदिराचं सौंदर्य आणखीन खुलतं. गोव्यात आल्यानंतर आधुनिक जगाचा गलबलाट ऐकू येतो, पण हे मंदिर या आधुनिक जगापासून दूर असल्यामुळं इथं जाणाऱ्याला शांतीची अनुभूती येते. हे शांत वातावरण तुम्हाला ध्यान आणि आत्मपरीक्षणासाठी एक उत्तम ठिकाण आहे. तुम्ही आध्यात्मिक उपासक असाल आणि दैनंदिन जीवनातील धावपळीतून मनाला थोडी विश्रांती देण्याचा विचार करत असाल तर गोव्यातील हे मंदिर उत्तम ठिकाण आहे. संध्याकाळी जसजसा सूर्यास्त होतो आणि मंदिरावर विद्युत रोषणाई सुरू होते, हे दृश्य अत्यंत विलोभनीय असतं. त्यामुळं गोव्यात आल्यानंतर म्हापशातील या मंदिराला अवश्य भेट देऊन शांतीची अनुभूती घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसंच गोव्याचा हा सांस्कृतिक वारसा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.